नमस्कार मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये खूपच जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. पंचवीस जुलैच्या भागामध्ये आपण पाहतोय, अर्जुन सायलीला सर्वत्र शोधत असतो. सायली मात्र काही भेटतच नसते. अर्जुनला आता खूपच टेन्शन यायला लागतं. त्याला वाटू लागतं की तो प्रियासोबत जे वागला त्याच्यामुळे सायलीला याचा खूपच त्रास झालेला आहे. सायली त्याला सोडून कायमच दूर गेल्यात असं त्याला वाटू लागतं. तो खूपच टेन्शनमध्ये असतो. तो घरात सर्वांना विचारत असतो की मी सायलीला पाहिलं का, मी सायली नक्की गेल्यात कुठे, एवढा वेळ झाला, एवढी रात्र झाली तरीसुद्धा त्या आणखी घरी परतलेल्या नाहीत. तेवढ्यातच दारात सायली येते आणि बोलते, मी आली आहे, परंतु एकटी नाही, ह्या पण आहेत माझ्यासोबत, असं बोलून ती प्रतिमाला समोर करते. आता प्रतिमाचा चेहरा पाहून घरातले सर्वच जण थक्क होतात. सर्वांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात. अर्जुन तर शॉकच होतो, कारण चक्क सायलीने प्रतिमाला घेऊन परत आलेले असते आणि हा सर्व प्रकार बघून घरातले खूपच आनंदी झालेले असतात. पूर्णाजीच्या डोळ्यातून अक्षरशः एवढं पाणी येत असतं की पूर्णाजीला काय बोलू आणि कसे सायलीचे आभार मानू हेच कळत नसतं. तर मित्रांनो, प्रतिमा तर आता मालिकेमध्ये वापस आलेली असते, परंतु प्रतिमाच्या या येण्याने मालिकेमध्ये नक्की कोणता मोठा जबरदस्त ट्विस्ट येणार हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. असेच मालिकांचे अपडेट्स डेली पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.